स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बघा शिवलीला अमृताचं पारायण कसं करायचं. शिवलीला अमृताचं पारायण आपल्याला ह्या श्रावण महिन्यात जर का करायचं असेल तर आपण नक्की कशा पद्धतीने करू शकतो, कोणती पद्धत आहे, काय काय पद्धतीने आपण श्रावण महिन्यातील ह्या शिवलीला अमृताचं पारायण नक्की करू शकतो. आज बघा शिवलीला अमृताचं पारायण, गुरुचरित्र पारायण आणि त्याचबरोबर नवनाथाच्या पारायणाबद्दल पण माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओजमध्ये लवकरच येत राहील. त्यामुळे तुम्ही काय करा, तुम्ही व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करून ठेवा, चॅनलवर ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुमच्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला नक्की लवकरच माहिती मिळेल आणि त्याचबरोबर सगळ्या गोष्टी कशा करायच्या, काय करायच्या तुम्हाला हे नक्कीच कळेल. खिडकी लावून घे, आवाज येतोय. तर शिवलीला अमृताचं बघा 1 ते 15 अध्याय असतात, पूर्ण 1 ते 15 अध्याय असतात. तुम्ही ह्याचं पठण जे आहे हे 7 दिवसामध्ये पण करू शकता, 5 दिवसामध्ये पण करू शकता आणि 3 दिवसामध्ये पण करू शकता. बघा 3 दिवसामध्ये पारायण जर करायचं असेल तर तुम्ही 3 दिवसाचं पारायण हे 15 अध्याय आहे, तर 15 अध्याय म्हटल्यावर 15 म्हणजे 3 दिवसाचं म्हटल्यावर 5, 5 आणि 5 असे 3 दिवसाचे 5, 5, 5 अध्यायाचे पठण करून 3 दिवसाचं पारायण सुद्धा करू शकता. त्याचबरोबर जर का तुम्हाला 5 दिवसाचं पारायण करायचं असेल तर दररोज 3 अध्याय वाचायचे, दररोज 3 अध्याय वाचायचे. तर दररोज 3 अध्याय वाचून 3 3 3 3 3 असे 5 दिवसाचं 3 अध्याय दररोज 5 दिवसाचं पारायण सुद्धा करू शकता. त्याचबरोबर 15 अध्याय आहे तर 7 दिवसाचं पारायण सुद्धा करू शकता. 7 दिवसाच्या पारायणामध्ये तुम्हाला 2 2 2 असे करायचे आहे आणि शेवटच्या दिवशी 3 अध्याय तुम्हाला घ्यायचे आहे. आता हे पारायण करायचं कधीपासून, तर हे तुम्ही श्रावण महिन्यातील कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकता. याला असं कुठलंच बंधन नाही की सोमवारीच करायला पाहिजे किंवा ह्याच दिवशी करायला पाहिजे, असं काही नाही. श्रावण महिना हा पूर्ण महिना महादेवांना समर्पित आहे, त्यामुळे तुम्ही कोणत्याही दिवशी हे पारायण करू शकता. आता बघा शिवलीला अमृत जे आहे हे तुमची इच्छा असेल तर तुम्ही सोमवारपासून करू शकता, एखाद्याची इच्छा असेल अगदी उद्यापासून करायचं तर शनिवारपासूनही करू शकता. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून करायचं किंवा व्हिडिओ रात्री बघताय दुसऱ्या दिवशी करायचं, आज बघताय आजपासून करायचं, कधीही चालेल, काही हरकत नाही. आता नियम काय बघायचे आहे आपल्याला ह्याच्यात बघा, तर नियम आहे पारायण करताना फक्त कांदा लसूण तर आपण चातुर्मासात तर खातच नाही, आणि जरी तुम्ही खात असाल काही हरकत नाही, जरी खात असाल तर काही हरकत नाही, त्या दिवशी ते पारायण होत तर कांदा लसूण तुम्हाला खायचं नाहीये. आणि त्याचबरोबर तुम्हाला साधं सात्विक अन्न खायचं आहे, असं काही नाही की गोड आणि मीठ आणि तिखट खायचं नाही, असं नाही आहे. तुम्ही पारायण सकाळी काहीही खाण्याच्या आधी वाचून घेऊ शकता, म्हणजे नंतर तुम्हाला खाल्ल्यानंतर वाचण्याचा कंटाळाही येणार नाही. खाल्ल्यानंतर का वाचू नये असं म्हणतात का, तर आपल्याला आळस येतो, कंटाळा येतो, जांभळ्या येतात, म्हणून मग खाल्ल्यानंतर वाचू नये असं म्हटलं जातं. त्यामुळे सकाळी वाचन करून घ्या आणि अगदी 3-3 अध्याय तर अर्धा एक तासात तुमचे अध्याय होऊन जातील आणि मग तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. 15 दिवसाचं सुद्धा एक होतं, मग 15 दिवसाचं म्हटल्यावर ते पारायण होणार नाही, अखंड पारायण होणार नाही, कारण एका दिवसाला एकच पठण आपण करत आहोत, त्यामुळे तो पारायण पूर्ण होणार नाही. पण तुम्ही पारायण म्हणून पाठ म्हणून सुद्धा एक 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 अध्याय तुम्ही वाचायला म्हणून ह्या श्रावण महिन्यात वाचण्यासाठी एक एक अध्याय सुद्धा रोज वाचू शकता. नियम मी तुम्हाला सांगत होते. नियममध्ये बघा काय आहे. नियममध्ये तुम्हाला कांदा लसूण खायचं नाही, मी जसं सांगितलं. ब्रह्मचर्याचं वगैरे असं नाही, तुमच्या मर्जीवर आहे, तुमच्या इच्छेवर आहे. तुम्हाला पाळायचं पाळा, नाही पाळायचं नाही पाळा, असं काही नाही आहे. तुम्ही फक्त स्वच्छ सुचिरभूत होऊन पूजा करा, हे करा, पठण करा आणि त्यानंतर मग सेवा करा. त्यानंतर दुसरी गोष्ट बघा, बाहेरचं अन्न शक्यतो टाळावं, पवित्र घरातलं सात्विक अन्न खावं आणि असे काही कठोर नियम नाही आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार हे पारायण करू शकता. सकाळी वाचू शकता, संध्याकाळी वाचू शकता, त्याचंही काही असं बंधन नाही. ठीक आहे, तर खूप साधं सोपं आहे. शिवलीला अमृत श्रावण महिन्यात एकदा तरी शिवलीला अमृताचं पठण करावं, श्रावण महिन्यात एकदा तरी शिवलीला अमृताचं पारायण करावं, कारण हे पारायण केल्यास तुमच्या सगळ्या आयुष्यातले संकट, जे काही अडचणी आहेत सगळ्या मार्गाला लागतात. बघा, कर्म प्रारब्धानुसार तुमच्या आयुष्यात अडचणी जे येणार आहेत ते येणारच आहेत, त्याला कोणी थांबवू शकत नाही, त्याला कोणी कमी करू शकत नाही. तुम्ही किती उपाय करा, तापाय करा, तोडगे करा, काहीही करा, कितीही पाठ वाचा, कितीही काय करा, पण आपण जे ह्या छोट्या छोट्या सेवा करतो ना, या सेवा म्हणजे हे आपल्याकडे साठवा आहे, साठवण आहे. याची आपण म्हणतो की याची साठवण करत असतो आणि यामुळे आपल्याकडे पुण्यप्राप्ती, फलप्राप्ती अशा पद्धतीने आपण या गोष्टी सेवा करत असतो आणि त्यामुळे तुम्हाला ह्याचे भरपूर असे लाभ होतात. कुठला उपाय केल्याने किंवा कुठली गोष्ट जाळल्याने किंवा कुठली गोष्ट हे केल्याने तुम्हाला त्याच्यातनं मुक्तता मिळणार आहे तर असं नाही आहे, त्याचंही मिळणार आहे, पण तुमचे प्रारब्धही त्याबरोबर चालणार आहे, कर्मही तुमचे त्याबरोबर चालणार आहे. पण त्याची लेवल जर का जास्ती असेल तर ती लेवल कमी करण्यासाठी अशा पद्धतीचे पारायण आपण आपल्या आयुष्यात करू शकतो. गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, शिवलीला अमृत पारायण. तर आपल्या आयुष्यात जर का एखादा खडतर प्रवास येणार असेल तर त्या खडतर प्रवासाला थोडा कमी करायचा असेल, त्यातले जे दोष असतील, त्यातला जो काही त्रास असेल तो कमी करायचा असेल तर मग ह्या सेवेच्या अभावी आपण आपल्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित करू शकतो आणि तुम्हाला त्यानुसार मग गोष्टी मिळू शकतात. तर बघा, अशा पद्धतीने आपण शिवलीला अमृताचं पारायण साध्या सोप्या पद्धतीने करावं. जे काही तुम्ही खाणार त्याचं नैवेद्य दाखवायचा, सकाळ संध्याकाळ तुम्हाला वाटेल तेव्हा पठण झालं की आरती करायची, रेग्युलर पद्धतीने, कठोर असे नियम नाही, तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे करू शकता. मी स्वतः याचं पारायण आता परत थोड्या दिवसांनी सुरू करणार आहे, कारण मला सुद्धा गुरुचरित्र पारायण करायचं आहे, मला नवनाथाचं पारायण करायचं आहे. त्यामुळे जसे मला दिवस भेटतील तसं मला ते पारायण करण्याची म्हणजे माझी लिंक लावायची आहे, कारण तुमचे मग पाळी, पिरियड्स, सोयरं, सुतक हे सगळं बघून तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही ते बघून घ्या आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या पारायणाला बसू शकता. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.